नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. पितृपक्षामध्ये अनेक जण श्राद्ध करतात, पितरांच्यासाठी तर्पण केलं जाते, पिंडदान केलं जाते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे पितरांचं फक्त पोषण होत असते. आणि त्यांचा जर का उद्धार करायचा असेल तर आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टी करणे ह्या गरजेच्या असतात. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्षामध्ये प्रत्येकजण आपापल्या तिथीवरती पितरांना श्राद्ध घालत असते, पितरांना जेवायला देत असते. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये पिंडदान असो, तर्पण असो, या सगळ्या गोष्टीमुळे पितरांचं फक्त पोषण होत असते. परंतु त्यांचा जर का उद्धार करायचा असेल तर आपल्याला भागवतिक गोष्टी करणे गरजेचे असतात. म्हणजे अनेक ठिकाणी भागवत केलं जाते पितरांच्या उद्धारासाठी. खूप जण बद्रीनाथला वगैरे जाऊन पितरांच्या उद्धारासाठी भागवत करतात किंवा घरी करतात. परंतु सगळ्यांकडून शक्य नाही की भागवत करू शकेल, भागवताचं अनुष्ठान करू शकेल. वेगळ्या गोष्टींचं अनुष्ठान हे पितरांच्यासाठी केलं जाते, पितरांचा उद्धार व्हावा यासाठी केलं जाते. परंतु आपण घरच्या घरी बसून देखील पितरांच्या उद्धारासाठी आपण काही कार्य करू शकतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येते भजन, कीर्तन, त्यासोबतच नामस्मरण. अनेक ठिकाणी कीर्तन देखील केलं जाते पितरांच्यासाठी. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जरी नाही करू शकल्या तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण जरी केलं पितरांच्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठलंही नामस्मरण केलं ते पितरांना समर्पित करून द्यायचं, यामुळे देखील पितरांचा उद्धार हा होतो आणि त्यांचा पितृयोनीमधून उद्धार होतो. त्यामुळे तुमची काही जे पूर्वज असतील त्यांच्यासाठी तुम्ही नामस्मरण नक्की करा या पितृपंधरवाड्यामध्ये. म्हणजे अनेक ठिकाणी आपण समजा त्यांच्यासाठी दिवा लावतो किंवा श्राद्ध करतो, तर या सगळ्या गोष्टीमुळे त्यांचं पोषण होते. परंतु त्यांचा जर का खरा उद्धार करून द्यायचा असेल तर आपल्याला त्यांच्यासाठी नामस्मरण करावं लागेल, त्यांच्यासाठी नामजप हा करावा लागेल, तेव्हाच त्यांचा पितृयोनीतून उद्धार हा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी ग्रंथ वाचत असाल, पारायण करत असाल किंवा नामजप करत असाल तर तो पितरांना समर्पित करून द्यायचा, त्यामुळे त्यांचा उद्धार होईल. आणि आपण त्यांचे वंशज आहोत, त्यांना पितृ लोकामध्ये भयंकर त्रास होत असतो, यातना होत असतात. त्यामुळे आपण त्यांच्या उद्धारासाठी आवर्जून ह्या गोष्टी करायला हव्यात. पितृपंधरवाड्यामध्ये पितृपंधरवाडा हा त्यासाठीच येत असतो की आपण जे काही कार्य करू ते पितरांच्या नावाने समर्पित करून द्यायचं. म्हणजे आपण दानधर्म देखील पितृपक्षामध्ये केला जातो त्यांचा उद्धार होण्यासाठी. या पितृपंधरवाड्यामध्ये तुम्ही जे काही भगवंत कार्य कराल ते तुम्ही पितरांना समर्पित करून द्या. तुम्ही पारायण कराल, तुम्ही नामस्मरण कराल, तुम्ही कीर्तन कराल, ज्या काही गोष्टी तुम्ही कराल ते पितरांच्या नावाने समर्पित करा, त्यामुळे त्यांचा उद्धार होणार आहे. आणि त्यांना आपल्याकडून काही नको, आपल्याकडून त्यांची आठवण काढणे किंवा त्यांच्या उद्धारासाठी आपण काही गोष्टी करणे ह्या गरजेच्या असतात. ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच आले असतात. त्यामुळेच हा पितृपंधरवाडा असतो. त्यांची आठवण आपण काढावी वर्षातून एकदा. त्यामुळे तुम्ही ज्या काही गोष्टी कराल तुम्ही त्या तुमच्या पितरांना समर्पित करून द्या, त्यामुळे त्यांचा उद्धार होणार आहे. अजून काही प्रश्न मला विचारण्यात आले होते की 21 गुरुवारचे व्रत चालू आहेत तर मग हे आपण 2 गुरुवार पकडायचे की नाही, जे 2 गुरुवार पितृपंधरवाड्यामध्ये येणार आहेत ते 21 गुरुवारमध्ये पकडायचे की नाही. तर तुम्ही ते काउंट करू नका, परंतु तुम्ही ते गुरुवार करा आणि म्हणजे खंड पडायला नको म्हणून तुम्ही ते गुरुवार करा आणि तुम्ही परत एक्स्ट्राचे 2 गुरुवार करून घ्या. त्यासोबतच ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण यामध्ये करायचं आहे ते पारायण करू शकतात. म्हणजे आपण पितृपंधरवाड्यामध्ये जेवढी आपण भगवंत भक्ती करू शकतो, बघा भगवंत भक्ती करायला किंवा पारायण करायला किंवा नामस्मरण करायला कुठलीही वेळ चालते, कुठलाही काळ चालतो, कुठलीही वेळ अशुभ नाही. त्यासाठी कुठलीही वेळ ही भगवंत भक्तीसाठी अशुभ नाही, पारायण करण्यासाठी अशुभ नाही, भगवंताचं नाम घेण्यासाठी अशुभ नाही. त्यामुळे तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही आवर्जून पितृपक्षामध्ये देखील करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही ते पितरांना समर्पित करून द्या किंवा तुम्ही आता प्रत्येकाचा हा भाव असतो, प्रत्येकाच्या मनावरती असते की आपल्याला काय करायचं आहे. परंतु जर ते सगळ्या गोष्टी पितरांना समर्पित होत असतात, म्हणजे तसं आपण मनामध्ये भाव ठेवायचा की मी हे पारायण करते आहे तर मी पितरांच्यासाठी करते आहे, पितरांना ते समर्पित करत आहे, तर तुम्ही तसा भाव तुम्ही ठेवून तुम्ही केलं तरी चालते. किंवा तुम्हाला जर का पितृपंधरवाडा पाळायचं असेल, तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही करू नका, परंतु काही हरकत नाही. भगवंताचं नाव घेण्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. समजा आता सगळ्यांचेच पित्र असतील असं नाही, परंतु पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागत असतो. म्हणजे जरी कोणाचे सासू सासरे जिवंत आहेत, आजच सासरे वगैरे किंवा सासू जिवंत नाहीत, तर त्यांना देखील ते समर्पित करू शकता तुम्ही. आणि खूप चांगली गोष्ट आहे, जर तुम्ही कुठलं पारायण करत असाल, नामजप करत असाल, तुम्ही कीर्तन करत असाल आणि ते पितरांना जर का तुम्ही समर्पित करत असाल तर तुम्ही खरंच खूप पुण्यवान आहात, खूप भाग्यवान आहात. पित्र तुम्हाला भरभरून आशीर्वादच देणार आहे, तुमचं वाईट काही होणार नाही. त्यामुळे तुम्ही ठरवा की तुम्हाला पितृपंधरवाडामध्ये पारायण करायचं आहे आणि करायचं जर तुम्हाला असेल तर तुम्हाला पितरांना समर्पित करायचं की नाही, तुम्ही करू शकता. पण कधीही तुम्ही पारायण करू शकता श्री गजानन विजय ग्रंथाचं. आणि आवर्जून पितृपंधरवाड्यामध्ये मी ज्या गोष्टी सांगितल्या आहे त्या पितरांचा उद्धार करण्यासाठी त्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एक जरी जपमाळ घेतली, तुम्ही गणगण गणात होते हा मंत्र जरी तुम्ही घेतला, एक माळ जरी घेतली, 108 वेळेस जरी तुम्ही मंत्र बोलला तरीसुद्धा तुम्ही तो तुमच्या पितरांना समर्पित करून द्या. बघा तुमच्या आयुष्यातला जो काही पितृदोष आहे तो नक्कीच दूर व्हायला मदत होईल. जे तुमच्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. जसं आपण भगवंत भक्ती करतो, भगवंताची सेवा करतो, जसं आपण आपल्या महाराजांची सेवा करतो, तसंच पितृपंधरवाडा हा पितरांच्यासाठी असतो. पितरांची सेवा करण्यासाठी, त्यांचं पोषण करण्यासाठी, त्यांचा उद्धार करण्यासाठीच हा पितृपंधरवाडा आलेला असतो, पितृपक्ष हा आलेला असतो. त्यामुळे आवर्जून पितृपंधरवाड्यामध्ये ग्रंथाचं वाचन करा, कीर्तन करा. ह्या गोष्टी जर का तुमच्याकडून नाही झाल्या तर नामजप नक्की करा आणि तुम्ही ते तुमच्या पितरांना समर्पित करून द्या. तुमचे पितरही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. जय गजानन. धन्यवाद.